नमस्कार बहिणीनो, भावानो, मित्रांनो. तर बघा की आज सकाळ सकाळ कसं चालू आहे कामधंदा बघा मॅडमचा. मागं दिसते ते. अय, काय चालू आहे?
धुणं धुवायचं चालू आहे.
मित्रांनो, नक्की सांगा बरं का, तुमच्यात असं धुणं धुते ती का? किती पाण्याचा नाच चालू आहे बघा ती.
आवा खाली चाललंय, माळ्यावर चाललंय पाणी.
बोरची मोटर चालू आहे आणि काय माळव्यावर पाणी चाललंय, पाण्याचा नुसता वेस्ट नाच चालू आहे बघा.
आहे नास कुठं चालू आहे? माळ्यावर पाणी चालू आहे.
जरा आपण समोरच्या कॅमेऱ्यातून बघूया मित्रांनो काय काय माळवा आहे बघा. ह्या काही माळव
तिथं गेवड्याचा येल ही हाय, पहिलं पाणी जातंय
इथं गेवड्याचं येल आहे, इथं आळू हाय, इथं पेरू हाय,
सगळ्या.
इथं पपई बघा. पपई तर मित्रांनो लकाडली पण पिकं नाही एक पण. हे बघा, या आंब्याचं झाड आहे. हे बघा ही पपई किती लाकाडली आहे नुसती, काही पिकायचं नाव घे नाही ती बघा. नुसती गवळी झाली तरी काढली ओढून. काय आता कधी पिकते ती कुणास ठाऊक. इकडं घेवड्याचं येल आहे पूर्ण असा. आणि ही चपटा येल कशाचा आहे का शेंगाचा?
आ
चपटा येल शेंगाचा कशाचा आहे?
पावटाय कसला चपटा ते
पावटा आहे बघा, ही लिमोनी आहे. काय नाही ती लावले बघा. ही अजून टमाट्याची कसले झाडं आहे ती बघा, ह्या बाई लागलेली असते. ही मुतखड्याला उपयोग येतं काय?
हे औषध आहे मुतखड्याचं,
हा, ही मुतखड्याचं औषध आहे बघा. ही मुतखड्याला उपयोग येतं कसलं जे काय लागतंय तेवढं सगळं हे केलंय.
त्याचा रस करून
इथं मागं केळीची झाडं आहे ती, तिथं रामफळ आहे, पलीकडे सीताफळ आहे,
सगळं आहे.
सगळं हे आमच्या वडिलांनी केलंय बघा. इथं ही फुलाचं झाड आहे, मोगऱ्याचं कशाचं. तर मित्रांनो ह्या बघा, ही दररोज असं हे करावं लागतंय. पाणी तर तिथंच जातंय, दुसरीकडे कुठं जात नाही. म्हणून काय केलंय, ही पिकअपच्या मागं आहे बघा पांढरा बॅरल विकत आणलाय. ती ठेवायचं नियोजन होय नाही. आमचं दादा म्हणते तिथंच कटा बांधूया आणि तिथंच वर ठेवूया. आणि माझं म्हणणं होतं इथं ठापं तोडून इथं ठेवायचं, पण ते म्हणतात नको, आपल्या समोरच्या समोर ठेवूया, कोणी दगड हाणला काय केलं तर दिसत तर.
लेकरं बाळ काय तर काम लावतील म्हणते
त्याला ते प्लंबर बोलवून खाली एक चावी काढून घ्यायची आणि चावी काढली की त्याला आपल्या लेटरची पाईप आणायची मोठी, जरा एक इंची दीड इंचीची पाईप. पण घरात पाणी जातं आहे, गोरं पाणी पाजाय, ही सगळं सोय होती.
सगळीकडे सगळीकडे हे पाईपच जोडायचा.
आणि धुणं धुयाला बी बादली भरून घेतली, चावी बंद करायची ही सिस्टीम.
हे
पण या असं काय मित्रांनो बघा, ही आहे खोल ही बोरची पाईप दीड इंची का सव्वा दीड इंची आहे, एवढं फुल भरून पाणी चालतंय.
आता चालू केली वर.
आताच चालू केली आणि मित्रांनो पाणी पण एवढं चालत नव्हतं. नळाला एक पाणी जे म्हणजे येऊन गेली पाळी, त्यामुळे बोर जरा चांगलं चालायला लागलं.
आता हे असताना बॅलर आणायची काय गरज होती का बघा, काय नाही की बॅलर आणून ठेवलाय. मुलकाचं पैसे त्याला भरले तर
मित्रांनो लाईट गेली म्हणजे प्यायला काय वेळा आम्हाला पाणी देत नाही.
पैसे जवळ नव्हतं, मित्राकडं घेतलं, मित्रानं घेतला म्हणून हिनी पण घेतलं. आता ती अजून
आणि गुरांना पाणी मेन म्हणजे आपली हाय ते सिमेंटची टाकीतलं पाणी गुरांना कमी पडते. उन्हाळ्याचे दिवस आले तर पाणी कमी पडतंय म्हणून बघा ती बॅरल आणलाय, त्याला सहा सात हजार रुपये घालवले. तर
तेवढ्यात एक ग्राम सोनं आला.
सोनं सोनं काय करते, सोन्यापेक्षा मोठी किमतीची चित्राबाई ती.
होय हाय ती घे, मी कुठं नाही म्हणती या,
हां मग त्यांना पोटाला पाणी कमी पडल्यावर ती दूध देते ती का?
ती तर हायच घे बा, लागणाऱ्या वस्तू तर आणावंच लागते त्या.
मग
पण त्यातला एक भाग सांगते तुम्हाला. हा
भाग कसा असतो तर हे बघा ह्यांचं चालू आहे धुणं धुयाला.
धुणं पडलंय साहेबांचेच कपडे आहे ती मुलकाची, काय करायचं? हाय का आम्ही
साहेबांचं बघायला गेलं तर एक ड्रेस,
या काय काय
मग काय टी शर्ट एक आणि टी शर्ट आणि पॅन्ट एक झालं, कपडीच झाली.
जा वैताग आला या पोरांच्या कपड्याचा.
हा पोरांच्या हिच्या कपड्याचा वैताग आला असेल बघा मित्रांनो, कारण साहेबांना तर कपडे असतानाच दोन ड्रेस आहेत,
तिथं काय washing washing machine वॉशिंग मशीन आहे की हा
त्यामुळं काही टेन्शनच नाही साहेबांचं.
दोन आहेत होय.
मग काय किती आहे ते
मित्रांनो कसं चाललंय तुमचं, कसं नाही बघा घ्या काही गावाकडे इतकं धुणं पडतंय रोज, तुमच्याकडे असतंय का इतकं धुणं? बघा आम्ही असं धुणं धुतो बघा, मोटर चालू करायची, मोकळ्या पाण्यात खाळून काढायचे कपडे.
तर का माहिती त्यांच्याकडे असतंय का नसतंय ते.
बघा पांढरा शर्ट कसं निघला,
हराळून एकदम पांढराच काढला बघा ते, चकाटच निसता
निघला नाही
एकदम एक नंबरच
निघला नाही का?
निघला की.
काय राव बोलता बघा तुम्ही. हा
का बोलायचा, या की पाहुणं पाणी भरायला.
तुमचं पाहुणं आले ते
ते भाचे बुवा आले तर पण ते व्हिडिओचा आवाज ऐकून ते काय तिथनं अलीकडेच येणार, तिथंच थांबले ते.
भुजा आलाय वय, भुजा तिथं जात थांबणार, भुजाला तू पहिलाच माहित नाही बी.
काय पोरगी द्यायची आहे, लाज आहे
भुजा या गे
तेव्हा नको बघू म्हणायला लागलं.
नको बाबा
तेव्हा मित्रांनो हे कावळा गेला बघा, दोन तीन दिवस झाला असा येतोय पाक या म्हशीवर येतोय, बसतोय पाक दारात येतोय, पण काय काय झालंय म्हणलं की थांबत नाही बा, निघून जातोय.
मला पण आता
आणि बॅरल आणलाय बघा, ह्याला इथं कट्टा बनवून ठेवायचा आहे बघा. ही दीड हजार लिटर आणलं आहे. एकदा जर भरलं तर घरातलं किंवा जित्राबाजू लाईट फीट गेली तर दोन तीन दिवस तर पाणी कमी पडून म्हणून मोठा लाट बॅरल आणला आहे. आणला न ती तसं आमच्या आई झाल्यामुळे ह्याला हायासा ठेवला आहे बघा. हे मापाचा कट्टा बनवायचा आहे आणि इथंच ठेवायचा आहे. आणि ह्याला एक चावी काढली की लॅटरल जोडली की आपल्याला पाणी घरात जातं आहे बघ, काय टेन्शन नाही बघा. आणि त्यांनी सांगितले दुकानदारांनी बॅरल सफाई जागेवर ठेवा, नाहीतर हुबाजमधनं फाटतोय तिरका फिरका ठेवला तर. त्यामुळं आता ह्याला चांगली सफाई जागा करायची आहे बघा. असं रिकाम तर ह्यात काही वजन लागत नाही बरं का, पण भरल्यावर काही हलणार नाही मित्रांनो. आणि दररोज इकडं तिकडं पाय पडून ते पाईपाला जे तिडं पाडायचं त्यापेक्षा याला आपला एक चावी काढली प्लंबर आणून की पायपा जोडल्या लॅटरच्या घरात जातं नाही, एक इंची पायपा आणून पुरून घ्यायच्या आणि चाव्या काढायच्या. कावळा ही एक दररोज येतोय बघा मित्रांनो, काही कळ नाही, खाया ठेवलं तर खात पण नाही आणि काहीच नाही. हम्म, हम्म,
गावाकडली आपल्याला काय माहिती कसं चालू करायचं, कसं भरायचं त्यात कापड, कसं निरमा टाकायचा, कसा साबण लावायचा, सांगा.
हम्म. काय नाही, ती मशीन उघडली ना ती पाईपच तिथं नेऊन जोडायचा ही मोटरचा बोरचा आणि बटन दाबायचं आणि ती धुवून काढली वॉशिंग मशीन पूर्ण मागणं पडलं.
हा कशा जाऊ हा हा
मग कपडे टाकायची म्हणजे ती चालू केल्या केल्या बराबर धूर फेकाय चालू करते
म्हणजे सगळी मिशन धुवून काढते, पाण्यानं आधी काढायची मग कापड त्यात कोंबायची.
कोंबायची ते. हां,
पण आपल्याला काय करायचं आहे? आपण कुठे आणायचं सांगा बरं.
काय नाही मित्रांनो, सरळ जरी सांगितलं आणि वाकडं जरी सांगितलं हिच्या काय डोक्यात शिरत नाही.
हा हा तेव्हा आपल्याला काय न्यायचं आहे व सांगा.
बरं जाऊ द्या मित्रांनो, आजचा हिजा पाणी सांडण्याचा आणि पाणी वापरण्याचा नक्की कमेंट करून सांगा की बाबा पाण्याची गरज किती आहे, कसं पाणी वापरावं आणि कसं नाही.
अहो धुणं धुत होती इकडं, ह्याला पाणी पण जात होत.
काय मित्रांनो, नुसता पाण्याचा नाच चालू आहे आणि ह्याला पाणी जातो आणि त्याला जातो.
आता जोडायचं ना पाईप, त्याला फिटिंग करायचं आहे ना.
हां, तर चला दादा हो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
आ
पण नक्की कमेंट करून सांगा हिचं धुणं धुणं योग्य आहे का अयोग्य आहे.
तर.